Kumbh राशी पुढील 5 महिन्यात 10 धक्कादायक भविष्यवाणी, जी ऐकून तुम्हीही सावध व्हाल. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. कुंभ राशीच्या जातकांनो, पुढील 5 महिने हा केवळ दिनदर्शिकेतील काळ नाही, तर नियतीने आधीच लिहून ठेवलेली एक गूढ आणि थरारक कथा आहे. शनी महाराज तुमच्या राशीतून त्यांच्या कठोर दृष्टिक्षेपाने कर्मांचा लेखाजोखा घेत आहेत, तर गुरुग्रह तुमच्या भविष्याची नवे पान उलगडण्यासाठी सज्ज आहेत. या काळात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना केवळ अनपेक्षित नसतील, तर त्या तुमचे विचार, निर्णय आणि स्वभाव पूर्णपणे बदलून टाकतील. काही दिवस असे येतील जे तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवतील, तर काही क्षण असे येतील जे तुम्हाला आयुष्याचा कडवा स्वाद चाखवतील. या काळात तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून सावध राहायचे, कोणता निर्णय घ्यायचा आणि कोणत्या गोष्टीत संयम ठेवायचा हे ठरवणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. नियती तुमच्या समोर काही बंद दरवाजे उघडेल, पण त्यामागे काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला धैर्य, शहाणपण आणि श्रद्धा या तिन्हींची गरज भासेल. त्यामुळे पुढील 5 महिन्यांचा हा jyotish प्रवास केवळ भविष्यवाणी नसून तुमच्या जीवनाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. घरातील विश्वासघात उघड होणार. तुमच्या अगदी जवळचा एखादा नातेवाईक, मित्र किंवा ओळखीचा व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवला आहे, त्याच्याकडूनच विश्वासघात होण्याची शक्यता आहे. हा फसवणुकीचा प्रकार आर्थिकही असू शकतो किंवा तुमच्या गुपित माहितीचा गैरवापर होऊ शकतो. हा धक्का इतका खोल असेल की तुम्ही पुढील आयुष्यात लोकांवर विश्वास ठेवण्याआधी 1000 वेळा विचार कराल. या प्रसंगातून तुम्ही विश्वास ठेवणे आणि अंधविश्वास ठेवणे यातला फरक शिकाल. नोकरीत अचानक बदल किंवा मोठा ट्रान्सफर. तुमच्या करिअरमध्ये एकदम वादळासारखा बदल होऊ शकतो. जिथे तुम्ही वर्षानुवर्ष स्थिरतेने काम करत आहात, तिथून अचानक नवीन जबाबदारी, दुसऱ्या शहरात बदली किंवा नवीन पद मिळू शकते. काहींसाठी ही बढती व सन्मानाची वेळ असेल, तर काहींसाठी घरापासून दूर जाण्याचे आव्हान. या बदलामुळे सुरुवातीला तणाव वाढेल, पण पुढे हा तुमच्या करिअरला एक नवी दिशा देणारा ठरेल. जुन्या आजारांचा पुन्हा उद्रेक. काही वर्षापूर्वी बरा झालेला एखादा आजार, जसे की संधिवात, पाठीचे दुखणे, डोळ्यांचा त्रास किंवा मानसिक तणाव पुन्हा त्रास देऊ शकतो. बदलत्या हवामानासोबत जास्त कामाचा ताण आणि झोपेची कमतरता या समस्या वाढतील. यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनशैलीत बदल करणे, आहार, व्यायाम आणि वेळेवर वैद्यकीय सल्ला घेणे अत्यंत आवश्यक ठरणार आहे. आर्थिक गुंतवणुकीत फसवणूक. सोनेरी स्वप्न दाखवणाऱ्या योजना पुढील 5 महिन्यात तुमच्यासाठी सापळा ठरू शकतात.
कुणीतरी खात्री देत असलेल्या जमीन जुमल्याच्या किंवा शेअर मार्केटच्या व्यवहारात पैसे अडकण्याची शक्यता आहे. एक स्वाक्षरी करण्यापूर्वी प्रत्येक कागद नीट वाचणे आणि कुणाच्याही दबावाखाली निर्णय न घेणे हेच तुमचे संरक्षण असेल. परदेश प्रवासाची अनपेक्षित संधी मिळेल. अचानक एखादी नोकरीची ऑफर, शिक्षणासाठी प्रवेश किंवा व्यावसायिक कारणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. ही संधी जरी आकर्षक असली तरी त्यासाठी तुम्हाला घर, नातेवाईक किंवा सध्याचे स्थैर्य या गोष्टींचा देखील त्याग करावा लागू शकतो. ही वेळ तुमच्याकडून साहस आणि त्याग या दोन्हींची देखील परीक्षा घेईल. कौटुंबिक कलह तीव्र होणे. ज्या विषयावर तुम्हाला वाटत होतं की आता तो मिटला आहे, तोच विषय पुन्हा पेट घेईल. घरात वडीलधाऱ्यांशी, भावंडांशी किंवा जोडीदाराशी वाद होऊ शकतो. कधी कधी हा वाद स्वाभिमान या शब्दावर येऊन थांबेल. भावनिक उष्णतेत निर्णय घेणे टाळावे, अन्यथा नाती कायमची तुटू शकतात. जुनी प्रेम कहाणी पुन्हा समोर येणे. ज्याने तुमच्या आयुष्यात कधी काळी गोड व वेदनादायक आठवणी दिल्या आहेत, ती व्यक्ती पुन्हा तुमच्या संपर्कात येणार आहे. काहींसाठी हे नातं पुन्हा सुरू होण्याची खूण असेल, तर काहींसाठी ही फक्त जुन्या जखमा कुरतुडणारी एक घटना ठरेल. हे तुमच्या भावनांवर आणि सध्याच्या जमीन स्थितीवर मोठा प्रभाव टाकू शकते. सरकारी कामात अनपेक्षित अडथळे. पासपोर्ट, व्हिसा, जमीन मोजणी, परवानगी पत्र किंवा न्यायालयीन प्रकरण अशा सरकारी कामांमध्ये अचानक अडथळा निर्माण होईल. कागदपत्र हरवणे, चुकीची माहिती सादर होणे किंवा अधिकाऱ्यांची उदासीनता यामुळे विलंब होऊ शकतो. हे टाळण्यासाठी पूर्वतयारी आणि संयम दोन्ही गोष्टींची आवश्यकता आहे. अचानक प्रसिद्धी मिळणे. तुमच्या एखाद्या कामामुळे, कल्पनेमुळे किंवा सोशल मीडियाच्या पोस्टमुळे तुम्ही अचानक चर्चेत याल. लोक तुमच्या कामाचं कौतुक करतील, पण त्याचबरोबर टीकाही करतील. त्यामुळे मिळालेल्या प्रसिद्धीला नीट सांभाळणं आणि त्याचा योग्य उपयोग करणं महत्त्वाचं ठरणार आहे. आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात. पुढील महिन्यात तुमचं मन संसारिक स्पर्धेला कंटाळून अध्यात्माकडे वळेल. एखादा गुरु भेटणे, मंदिरे, आश्रम भेट देणे, ध्यान योग सुरू करणे किंवा धार्मिक प्रवासाची योजना यामुळे तुमच्या विचारविश्वात खोल बदल होतील. हा प्रवास तुम्हाला मानसिक शांतता आणि जीवनाचा खरा अर्थ समजून देणारा राहील.
आता तुम्हाला विशेष काळजी काय घ्यायची आहे? पुढील 5 महिने हे तुमचे संयम, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमतेची खरी परीक्षा घेणार आहेत. त्यामुळे काही गोष्टींवर विशेष लक्ष देणे तितकेच गरजेचे आहे. यात पहिलं आहे आरोग्य. हिवाळा व पावसाळ्यात होणारे बदल लक्षात घेऊन हाडे, सांधे आणि डोळ्यांची विशेष काळजी घ्या. लांब वेळ स्क्रीनकडे पाहणे टाळावे आणि झोपेची देखील वेळ पाळा. दुसरं आहे आर्थिक व्यवहार. ओळखीचे असले तरीही मोठ्या व्यवहारांसाठी लेखी करार आणि पुरावे ठेवा. आपल्यातच आहे या भावनेतून घेतलेला निर्णय आर्थिक नुकसान देखील देऊ शकतो. त्यानंतर आहे संबंध. कोणी कितीही जवळचे असले तरी अंधविश्वास ठेवू नका. कुणाचं गुपित सांगण्याआधी आणि कुणाशी मनमोकळं करण्याआधी त्याची निष्ठा जरूर तपासा. नंतर आहे करिअर. ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहा. आपल्या कामावर लक्ष द्या आणि इतरांच्या वैयक्तिक गोष्टीत तुम्ही गुंतू नका. यानंतर मानसिक आरोग्य. दररोज 10 मिनिटे ध्यान करा, जेणेकरून बदलांशी जुळवून घेण्याची तुमची क्षमता वाढणार आहे. आता जाणून घेऊया काही उपाय. शुभ उपाय. ग्रहांची प्रतिकूलता कमी करण्यासाठी आणि नशिबाचा मार्ग खुला करण्यासाठी खालील उपाय नक्कीच प्रभावी ठरतील. शनिपूजन. शनिवारी सकाळी काळ्या तिळाचे तेल भरलेला दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. हे तुमच्यावरील शनीच्या कठोर दृष्टिक्षेपाला सौम्य करेल. मंत्रजप. रोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम हन हनुमंते नमः मंत्र 108 वेळा जपा. हे तुमच्या मनाला स्थिरता आणि संरक्षण देईल. दान धर्म. शनिवारी गरजूंना काळ्या वस्तू म्हणजेच काळे कपडे, काळे तीळ, लोखंडी एखादे भांडे या गोष्टी दान करा. हे तुमचं कर्म शुद्धीकरण करेल. पाण्याचं अर्पण. रविवारी सूर्योदयाच्या वेळी तांब्यात पाणी, लाल फुलं आणि थोडं गुळ टाकून सूर्याला अर्घ्य द्या. हे तुमच्या आत्मविश्वासाला नवीन ऊर्जा देईल. नवग्रह पूजन. पंचमी, सप्तमी किंवा अमावस्येला नवग्रह पूजन करून ग्रह शांती करावी. कुंभ राशीच्या पुढील 5 महिने हे केवळ काळाचे मोजमाप नाही, तर एका आत्मप्रवासाचा आरंभ आहे. या प्रवासात काही रस्ते अचानक बंद होणार आहेत, तर काही नव्याने रस्ते उघडतील आणि काही मार्ग तुम्हाला अनपेक्षित ठिकाणी घेऊन जातील. जीवनातील आनंद, वेदना, विश्वासघात, नवीन संधी, अपयश, विजय हे सर्व एकाच काळात अनुभवण्याची वेळ येईल.
ग्रहस्थिती तुम्हाला काही कठोर धडे देईल, जे पहिल्यांदा त्रासदायक वाटतील, पण नंतर तेच धडे तुम्हाला पुढील अनेक वर्षांसाठी मजबूत आधार देतील. तुम्ही ज्या लोकांवर आंधळा विश्वास ठेवला आहे तेच कदाचित तुम्हाला सोडून जातील, पण त्याचवेळी काही अनोळखी लोक देवदूतासारखे तुमच्या मदतीला येतील. हीच नियतीची खेळी आहे. ती आपल्याला तुटवूनही पुन्हा घडवते. या 5 महिन्यात मिळणारे अनुभव तुम्हाला 3 गोष्टी नक्की शिकवतील: संयम, विवेक आणि श्रद्धा. संयम तुम्हाला संकटाच्या वेळी शांत राहायला शिकवेल, विवेक तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची क्षमता देईल आणि श्रद्धा तुम्हाला या सगळ्या प्रवासात आधार देईल. लक्षात ठेवा, बदल नेहमी 2 गोष्टी घेऊन येतो. एक जुनं काहीतरी संपवतो आणि एक नवं काहीतरी सुरू करतो. तुम्ही त्या नव्या सुरुवातीसाठी तयार राहा. म्हणूनच प्रत्येक येणाऱ्या दिवसाकडे भीतीने नव्हे तर कुतूहलाने बघा. नियतीने तुमच्यासाठी जे काही लिहिलं आहे ते अखेरीस तुमच्या भल्यासाठीच आहे. जरी आता ते समजायला वेळ लागला तरी हा काळ कदाचित तुमच्या जीवनातील सर्वात आव्हानात्मक टप्पा असेल, पण त्याच वेळी तोच तुमच्या सर्वात मोठा मित्र ठरेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.